महाराष्ट्रातील शिर्डी येथे साई भक्तांसाठी पवित्र मानल्या जाणाऱ्या श्री साईबाबा मंदिर शिर्डी परिसरात संमोहनाच्या माध्यमातून दहा हजार रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणामुळे मंदिर परिसरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाला जडीबुटी विकणाऱ्या व्यक्तीने गाठले. संबंधित संशयिताने स्वतःकडे विशेष औषधी वनस्पती असल्याचा दावा करत त्या भाविकाशी संवाद साधला. काही वेळ संभाषण करत त्याचा विश्वास संपादन करण्यात आला. यानंतर संमोहनासारख्या तंत्राचा वापर करून तसेच मानसिक प्रभाव टाकून संबंधित भाविकाकडून तब्बल दहा हजार रुपये रोख रक्कम घेतल्याचा आरोप आहे. पैसे दिल्यानंतर काही वेळातच आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पीडित व्यक्तीने तत्काळ स्थानिक पोलीस ठाण्यात धाव घेतली. घटनेची तक्रार दाखल होताच पोलिसांनी मंदिर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. संशयित जडीबुटी विक्रेत्याचा शोध सुरू असून भाविकांनी अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात भाविकांची वर्दळ असल्यामुळे अशा प्रकारचे भोंदू, जडीबुटी विक्रेते किंवा चमत्काराच्या नावाखाली फसवणूक करणारे लोक सक्रिय होत असल्याचेही पोलिसांनी नमूद केले आहे. मंदिर परिसरात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. जडीबुटी, चमत्कार, भविष्य बदलणे किंवा आजार बरा करणाऱ्यांचे दावे करणाऱ्यांपासून दूर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे साई भक्तांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून मंदिर परिसरातील सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याची मागणी होत आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.